सर्पमित्राने दिली नागरिकांना सापांची माहिती. शहरातील अंबिकानगर येथे एका घरात साप निघाल्याने परिसरात मोठे भीतीचे वातावरण होते. सदर साप हा मन्यार किंवा कोबरा असल्याने महिला वर्ग तर भीतीने थरथर कापत होता. त्यामुळे नागरिकांनी लाठ्या काठ्या घेऊन सदर सापाला मारण्याचा तर चंगच बांधला होता. मात्र तात्काळ त्या ठिकाणी सर्पमित्र स्वप्नील देवरे व बाबा यांनी घटनास्थळी पोहोचून सदर सापाला सुरक्षित पकडले आणि हा साप तस्कर जातीचा असल्याने तो अर्धी बाजू मन्यारसारखी तर अर्धी बाजू नागासारखी दिसतो आणि त्यामुळे बहुतेक वेळेस या सापाला अत्यंत विषारी मन्यार किंवा कोबरा नाग समजून मारल्या जाते किंवा हा साप चावला तर विषारी समजून भीतीनेच नागरिकांना जीव गमवावा लागतो. त्यामुळे आपण मोलमजुरी करतो, रानावनात फिरतो, तसेच शेतीला लागून आपली वस्ती आहे, त्यासाठी आपल्याकडे असलेल्या मोबाईलवर सापांची ओळख करून घ्यावी, जेणेकरून गैरसमज होणार नाहीत. सापांची ओळख असल्यास आपण कुणाचा तरी जीव वाचवू शकतो, असे मत सर्पमित्र स्वप्नील देवरे यांनी व्यक्त केले. या प्रसंगी घाबरलेल्या सर्व लोकांनी देखील सदर सापाबद्दल माहिती मिळाल्याने समाधान व्यक्त केले.
काहीच करत नाही. या सापाला आहे ना, सगळ्यात महत्वाचा विषय असा, या सापाचे दोन कलर राहतात, मागण वेगळा राहतो, पुढून वेगळा राहतो, अर्धा भाग वेगळा आणि अर्धा भाग वेगळा. आपण काय करतो, मागचा भाग पाहिला का आपण म्हणतो नाही नाग आहे, पुढचा पाहिला तरी आपण म्हणतो यार नाही नाही, काही मानेर सारखं दिसतं.
मनेर आहे, मनेर.
म्हणजे याला दोन कलर असल्यामुळं ही गंमत होती, फसगत त्याची. पण हा साप झाडांवर राहणार आहे. त्याचं आवडतं खाद्य पाली, बेडकं, सरडे हे त्याचं आवडतं खाद्य, म्हणून तो भिंतीवर इकडं तिकडं आपल्याला आढळतो.
ते पोरं आता तशाच म्हणायचे मनेर आहे, म्हणलं अरे मनेर नाही, मी पाहिलं लांडा आहे.
बाकी काहीच नाही. आणि याला घाबरायची काही गरज नाही.
इकडं आमच्या घाबरून राहिले.
बिनविषारी साप आहे.